धडामधूड मारधाडवाले ॲक्शन सिनेमे, प्रेम करायला शिकवणारे रोमॅन्टिक सिनेमे, खदाखदा हसवणारे कॉमेडी सिनेमे, तर कधी मनाला टच करून जाणारे इमोशनल किंवा मेलोड्रॅमॅटिक सिनेमे. म्हणजे असे सिनेमांचे बरेच वेगवेगळे जॉनर असतात. आता त्यात आणखी भर म्हणजे suspense thriller, science fiction, dark humour, real स्टोरीवर आधारित आणखी काही प्रकार मार्केटमध्ये आले. पण इमोशनल करून रडायला भाग पाडणाऱ्या सिनेमांचा विषयच भारी. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा प्रेक्षक वर्ग पण अफाट असतोय. खास करून महिलांना तसे सिनेमे जाम आवडतात. अहो त्यांच्या जीवावर तर माहेरची साडी सिनेमानं 1992 साली तब्बल 13 कोटींचं कलेक्शन केलं. आणि आज टीव्हीला ज्या सासू सुनांच्या कळवंडींच्या मालिका लागत्यात त्याचा TRP सुद्धा त्यांनीच हाय करून ठेवला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण आजपर्यंतच्या बेस्ट 5 इमोशनल मराठी सिनेमांबद्दल जाणून घेणार आहे. मर्द को दर्द नाही होता म्हणणारे भले भले बहादर सुद्धा हे 5 सिनेमे पाहून रडले. ऑन चॅलेंज देऊन सांगतो, जर का तुम्ही बी हे सिनेमे पाहिले तर तुमच्या बी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, जो सिनेमा पाहताना बायकांना त्यांचा पदर आणि पुरुषांना रुमाल कमी पडले तो वन अँड ओनली मराठीतला best emotional heart touching cinema म्हणजे माहेरची साडी. सिनेमात अलका कुबलला तिचे वडील, सावत्राई आणि सासूकडून जे काही ठेवणीतले शब्द ऐकावे लागतात ते ऐकून प्रेक्षकांचं काळीज पिळवटल्याशिवाय राहत नाही. अगदी गळ्यापर्यंत औंढा येऊन डोळ्यात कधी पाणी उभं राहतं ते कळतच नाही. माहेरची साडी रिलीज झाला होता तेव्हा निव्वळ माउथ पब्लिसिटीच्या जोरावर थिएटर फुल झाली होती. गावागावातनं टेम्पोच्या टेम्पो भरून माणसं पिक्चरला जात होती. गावच्या यात्रा जत्रांमध्ये तंबू थिएटर खचाखच भरत होती. आता सिनेमाची गोष्ट काय तुम्हाला सांगत नाही, कारण एक तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तो सिनेमा पाहिला असणार आणि ज्यांनी नाही पाहिला त्यांचा उगाच मूड ऑफ व्हायला नको. पण साधारण सिनेमाची वन लाईन अशी आहे की एका मुलीला जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत ना माहेरच्या लोकांचं प्रेम मिळतं ना सासरच्या माणसांकडून माया. फक्त सावत्र भाऊ तिच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहतोय, पण तो सुद्धा त्याच्या लाडक्या बहिणीला मृत्यूपासून वाचू शकत नाही. अलका कुबल, अजिंक्य देव, रमेश भाटकर, विजय चव्हाण, विक्रम गोखले, उषा नाडकर्णी अशा कलाकारांनी त्यात एव्हरग्रीन अभिनय केलाय. अलका कुबल आणि उषा नाडकर्णी यांनी त्यात त्यांचा बेस्ट एव्हर परफॉर्मन्स दिलाय. सिनेमा पाहताना लोकांना अलका कुबलनं साकारलेल्या लक्ष्मीची दया आणि तिच्या खाष्ट सासूचा भयंकर राग यायचा. राग इतका की बायका घरी येऊन 3-4 दिवस लक्ष्मीच्या सासूला बोटं मोडून ठेवणीतल्या शिव्या द्यायच्या. सिनेमातला सगळ्यात टच होणारा सीन म्हणजे जेव्हा लक्ष्मीच्या चितेवर तिचा बाप माहेरची साडी म्हणून आपल्या डोक्याचा पटका गुंडाळून घालतो तेव्हा 100% सगळ्यांना रडायला येतं.
मंडळी, दादा कोंडकेंचे पुतणे विजय कोंडके यांनी तो सिनेमा लिहून दिग्दर्शित केला होता. सगळ्यांना वाटलं होतं सिनेमा लयच रडकाय, चालणार नाही. पण विनोदाचे बादशाह दादा कोंडकेंना खात्री होती की तो सिनेमा गावगाड्यात भयान चालणार आणि झालं बी तसंच. तब्बल 13 कोटींचा बिझनेस करून सिनेमा सुपरहिट ठरला. लिस्टमधला दुसरा सिनेमा आहे चिमणी पाखरं. त्याचं दिग्दर्शन स्वतः महेश कोठारेंनी केलं होतं. तर सचिन खेडेकर, पद्मिनी कोल्हापुरे, नागेश भोसले, लक्ष्मीकांत बेर्डे, बाळ धुरी, विजय चव्हाण, सुलोचना लाटकर आणि आणखी काही कलाकारांनी त्यात अभिनय केला होता. एक हसतं खेळतं कुटुंब, आई वडील आणि त्यांची 4 लहान पोरं, सुखी संसार. पण एका दुष्टाची त्या संसाराला नजर लागते आणि नंतर एका झटक्यात सगळं होत्याचं नव्हतं होतं. पहिल्यांदा वडिलांची हत्या होते, नंतर एकट्या आईवर 4 पोरांची जबाबदारी येते, पण नंतर तिलाही कॅन्सर झाल्याचं कळतं आणि मग ती माऊली आपल्या मुलांना दत्तक द्यायचा ठाम निर्णय करते. तेव्हा मग त्या चिमणी पाखरांची जी ताटातूट दाखवली ते पाहून रडला नाही असा एकही माणूस तुम्हाला भेटणार नाही. बायकांची अवस्था तर त्याहून वाईट होती. म्हणजे चिमणी पाखरं सिनेमाच्या वेळी तांब्याचा विष्णुबाळा पाटील हा सिनेमा सुद्धा रिलीज झाला होता. तो सुद्धा गावागावात ब्लॉकबस्टर झाला होता. पण पुढं त्याचं मार्केट खाल्लं चिमणी पाखरं सिनेमानं. पुढचा सिनेमा आहे गोष्ट छोटी डोंगरा एवढी. म्हणजे अरविंद जगताप आणि श्याम पेटकर लिखित गोष्ट छोटी डोंगरा एवढी या सिनेमापेक्षा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची दुर्दैवी अवस्था दाखवणारा दुसरा बेस्ट सिनेमा कुठलाच नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर विद्रोही भाष्य करणारा सिनेमा लोकांच्या काळजात घर करून राहिला. मंडळी, त्यात लेखक अरविंद जगताप आणि श्याम पेटकर यांनी सरकार शेतकऱ्यांबद्दल घेत असलेल्या निष्क्रिय भूमिकेवर अक्षरशः चापकानं फोडून काढावं तसे ताशेरे ओढलेत. त्या सिनेमात मकरंद अनासपुरे लीडला आहेत, सयाजी शिंदे आणि नागेश भोसले यांनीही जीव ओतलाय, अगदी स्वतः अरविंद जगताप यांनीही काम केलंय. तो सिनेमा पाहून रडला नाही असा एकही शेतकरी या महाराष्ट्रात नाही. त्या सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आजही 15 वर्ष लोटली तरीही त्या सिनेमात दाखवलेली शेतकऱ्यांची अवस्था महाराष्ट्रात गुंजभरही बदललेली नाही. बेभरवशाचा पाऊस, सावकारानं चालवलेली वर्षानुवर्षांची पिळवणूक, शेतीला होणारा अफाट खर्च, त्यातून वाढलेलं कर्ज, आयुष्यभर जपलेली बहिणीची इज्जत, वाढत्या कर्जापायी पोरांची सुटलेली शाळा, त्यातून आत्महत्येकडे प्रवृत्त होणारा शेतकरी आणि नंतर सगळ्यातून ताऊन सुलाखून निघाल्यानंतर बाहेर आलेला विद्रोह, सगळं सगळं कमाल जमून आले सिनेमात. आता त्यानंतर पुढचा सिनेमा आहे shyamchi aai, जुना ब्लॅक अँड व्हाईट जमान्यातला. साने गुरुजींच्या shyamchi aai या पुस्तकावर आधारित हा सिनेमा होता. सिनेमाचं जरी नाव shyamchi aai असलं तरी या सिनेमात साने गुरुजींच्या आयुष्यातली सगळी नाती अगदी हळूवार उलगडली होती. आपले आई वडील आपल्यावर रागावतात, ओरडतात, मारतात याचा आपल्याला अनेकदा राग येतो, पण तसं वागण्यामागं त्यांचा काय विचार असतो हे आपल्याला shyamchi aai हा चित्रपट पाहिल्यानंतर समजून येतं. आपल्या मुलाला जगाने नावं ठेवू नयेत किंवा जगाच्या धावपळीत आपला मुलगा कुठेही कमी पडू नये यासाठी आई वडील वाटेल ते करू शकतात आणि त्यासाठी त्यांना अतिकठोर व्हावं लागलं तरी ते होतात. हाच संदेश आपल्याला या सिनेमातून मिळतो.
छोटा श्याम जेव्हा पोहायला जाताना घाबरत असतो त्यावेळी त्याची आई त्याला समजावून सांगते, पण तरीही तो ऐकत नाही. तेव्हा त्याची आई त्याच्या पाठीवर बेदम मार देते. श्यामच्या पाठीवर पडणारे ते फटके जणू आपल्याच पाठीवर वळ उमटवतात असंच प्रेक्षकांना वाटतं. साने गुरुजींचं आयुष्य, त्यांची घडवणूक, त्यांच्या आईवडिलांना करावा लागणारा संघर्ष या सगळ्याच गोष्टी मनाला भावतात. साने गुरुजींचे त्यांच्या आईवडिलांविषयीचे विचार डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहत नाहीत. या सिनेमाला सुवर्ण कमळही मिळालं होतं. 2023मध्ये सुद्धा सुजय डहाके दिग्दर्शित shyamchi aai हा सिनेमा आला. आत्ताच्या काळात चित्रित झालेला हा सिनेमा पाहताना सुद्धा मन गलबलून येतं, आपले डोळे नकळत ओले होतात. यानंतरचा पाचवा सिनेमा आहे नाळ. एका छोट्याशा घरात घडणारा हा सिनेमा एका छोट्या मुलाचं भावविश्व आपल्यासमोर अगदी अलगदपणे उलगडून ठेवतो. 8 वर्षांच्या चैतन्याची ही गोष्ट केवळ त्याची गोष्ट राहत नाही, तर लहानांसोबत मोठेही या गोष्टीत गुंततात, त्याच्या भावविश्वात हरवून जातात, गुंतून जातात. या चित्रपटात सगळ्यांचाच अभिनय उत्तम असला तरी सर्वात भाव खाऊन जातो तो श्रीनिवास पोकळे. या बालकलाकारानं कमाल केली. विविध प्रसंगात तो सहज अभिनयाने बाजी मारतो. जाऊ दे नवं हे गाणं तर प्रत्येकाच्या मनात अगदी घर करून बसतं. गावाकडच्या वातावरणात आपल्या मित्रांमध्ये अगदी अल्लडपणे मस्ती करणारा चैतन्याला भेटायला त्याचा मामा येतो आणि त्याला कळतं की त्याची आई ही त्याची सख्खी आई नसून दत्तक आई आहे. त्याची जन्मदाती आई एका वेगळ्या गावात राहते. चैतन्याचं छोटंसं मन या गोष्टीनं पूर्णपणे हलून जातं आणि त्याचं त्याच्या आईशी वागणं बदलतं. आपल्या खऱ्या आईला भेटण्याची ओढ त्याच्या मनात कायम राहते. चित्रपटाच्या शेवटी जेव्हा चैतन्य त्याच्या आईशी बोलायचा प्रयत्न करतो, पण आई त्याच्याशी फार नीट बोलत नाही आणि तशीच न बोलता निघून जाते, त्यावेळी त्या छोट्याशा चैतन्याच्या चेहऱ्यावर दिसणारी ती घालमेल आपल्या मनातही धाकधूक निर्माण करते. या अशा प्रसंगांमुळे लहान मुलांच्या मनावरती काय परिणाम होतो हे या चित्रपटात अगदी उत्तम पद्धतीने दाखवलं आहे. चैतन्यासोबत आपलं मनही त्याच्या एवढं होतं आणि आपण सुद्धा त्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला लागतो. या चित्रपटाचा प्रभाव लोकांच्या मनावर एवढा बसला की प्रेक्षकांसाठी नाळ 2 हा सिनेमा आता आलाय. या दोन्ही चित्रपटातून त्या लहान मुलांचं भावविश्व आपली भावनिक बाजू जागृत करतं. तर मंडळी, या 5 सिनेमांनी मराठी प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणलं. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणता सिनेमा पाहताना मनापासून गलबलून आलं होतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.